नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला अजून एक चांगला प्लॉट दाखवत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, मिश्र पीक पद्धती केलेली आहे. म्हणजे मल्चिंग पेपरवरती मिरची आणि मध्ये मिरची आणि दोन्ही बाजूला टरबूज लावलेलं आहेत. पूर्ण क्षेत्र जे आहे हे पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे, ता तारेनं कंपाऊंड केलेलं आहे. म्हणजे जे काही वन्यजीव असतात त्यांचा त्रास होऊ नये म्हणून. अशा ज्या आडव्या लाईन आहेत म्हणजे त्या एकूण पस्तीस ते चाळीस मावलेल्या आहेत आणि एका लाईनमध्ये एकशे चाळीस टरबूजाची रोपं, म्हणजे एका लाईनमध्ये एकशे चाळीस म्हणजे त्याच्या डबल, म्हणजे एका लाईनमध्ये दोनशे ऐंशी रोपं, पस्तीस ते चाळीस लाईन आणि मध्ये मिरचीची एक एक लाईन लावून दिलेली आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान प्रकारे नियोजन केलेलं आहे. दोन्हीकडे टरबूज आणि मध्ये मिरचीची. मग एकूण या शे क्षेत्रामध्ये किती रोपं मावलेली आहेत, टरबूजाची किती आणि मिरचीची किती, हे कमेंट करून नक्की सांगा.